श्री कुमार आशीर्वाद, जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सोलापूर. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट खाली प्रतिबंध अन्वये सर्व विधानसभा मतदारसंघ निहाय मतमोजणी ठिकाणच्या परिसरात दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजल्यापासून ते मतमोजणीची संपूर्ण प्रक्रिया संपेपर्यंत पुढील कृती करण्यास मनाई करीत आहेत. जिल्ह्यातील विधानसभा मतमोजणीचे ठिकाण याप्रमाणे: दोनशे चव्वेचाळीस करमाळा शासकीय धान्य गोदाम करमाळा, दोनशे पंचेचाळीस माढा महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ गोदाम अकुलगाव कुर्डवाडी, दोनशे सेहेचाळीस बार्शी शासकीय धान्य गोदाम उपळाई रोड बार्शी, दोनशे सत्तेचाळीस मोहोळ शासकीय धान्य गोदाम Pune Solapur road B S N L जवळ मोहोळ, दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय केगाव सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग सोलापूर, दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य नूतन मराठी विद्यालय एकशे छप्पन्न बी रेल्वे लाईन डफरीन चौक सोलापूर, दोनशे पन्नास अक्कलकोट नवीन तहसील कार्यालय अक्कलकोट, दोनशे एक्कावन्न सोलापूर दक्षिण राज्य राखीव बल गट क्रमांक दहा विजापूर रोड सोरेगाव सोलापूर, दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा शासकीय धान्य गोदाम कराड रोड पंढरपूर, दोनशे त्रेपन्न सांगोला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन व दोनशे चौपन्न माळशिरस महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ गोदाम अकलूज. सदर आदेशाचा कोणत्याही प्रकारे भंग केल्यास ती व्यक्ती भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे तेवीस प्रमाणे मतमोजणीसाठीच्या गोपनीयतेचा भंग झाल्यास लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न मधील तरतुदीनुसार शिक्षेस पात्र राहतील. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट एक अन्वये तातडीचे प्रसंगी एकतर्फी देण्यात येत आहे, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले आहे.